हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. रणरणत्या वाटेने, निधड्या तू छातीने, रात्रंदिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला. घेतलास तू वसा धर्मवीरांचा, गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा बाळासाहेबांचा, मराठी मातीचा हिंदुत्वाचा. एकनाथ तू लोकनाथ तू.
जनतेच्या मनामनात शिवसेना घराघरात. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस जिल्हा परिषद पिंपळगाव गटातून शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री धीरज रघुनाथ पाटील व पंचायत समिती पिंपळगाव गणातून सौ वैशालीताई सखाराम शिंदे यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. आपलं मत विकासाला, प्रगतीला, शेतकऱ्यांच्या हिताला. आपलं मत फक्त आणि फक्त शिवसेनेच्या उमेदवारांनाच, म्हणजेच श्री धीरज रघुनाथ पाटील व सौ वैशालीताई सखाराम शिंदे यांना.
काय म्हणता सासूबाई?
घराबाहेर पडता भीती वाटे बाई, भीती वाटे बाई.
भिऊ नका आता, येईल शिवशाही, येईल शिवशाही.
अगं अगं सोनबाई, महिलांना मिळेल का मान सन्मान, मान सन्मान?
काय म्हणता सासूबाई? होई कल्याण जिथे धनुष्यबाण, धनुष्यबाण. फू बाई फू, फुगडी फू, शिवसेना निवडू मी.
खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त पिंपळगाव गटाचा सर्वांगीण विकास. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, जिल्हा परिषद पिंपळगाव गटातून शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री धीरज रघुनाथ पाटील व पंचायत समिती पिंपळगाव गणातून सौ वैशालीताई सखाराम शिंदे यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. ताई माई अक्का लक्षात ठेवा, धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या भागाच्या विकासासाठी जिल्हा परिषद व पंचायत समिती महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबवता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची आवड आहे, नागरिकांच्या समस्येची जाणीव आहे, उच्च शिक्षित आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही आणि जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही. आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही. लाडक्या बहिणींचा विश्वास, शिंदे साहेबच खास.
लाडक्या बहिणीला माहेरची भेट, लक्षवधी भावांना रोजगार थेट, अन्नपूर्णा आनंदी सुखी संसारात, ज्येष्ठांना खुणावी ते पंढरीची वाट. एकनाथ तू
मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, जिल्हा परिषद पिंपळगाव गटातून शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री धीरज रघुनाथ पाटील व पंचायत समिती पिंपळगाव गणातून सौ वैशालीताई सखाराम शिंदे यांच्या धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबून यांना बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत.
एक हात तू,
संधी नव्या नेतृत्वाला, आपल्या भागाच्या विकासाला.
हक्काची एक साथ तू, एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू.